नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट गुणवंत विद्यार्थ्याचा गौरव. डॉक्टर सौ एम डी पाथरीकर अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी तुपेवाडी येथील खडकेश्वर महाराज यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, संगीत समारोह आणि स्नेहभोजन यावेळी देण्यात आले.
करतो. आज ज्यांचं अभिष्ट चिंतन आहे असे आदरणीय मातोश्री यांना सुद्धा वंदन करतो. मंडळी, खूप काही बनवलं जातं, पण ह्या संस्थेच्या माध्यमातून समाजाची बांधिलकी जोपासल्या जाते, समाजाची बांधिलकी जोपासल्या जाते. आणि मैं बालक था गुरु मैं बालक था आवारा, गुरु चरण का मिला मुझे सहारा, निकल गया प्यारे. जमलेले लहान थोर वयोवृद्ध आणि माता पिता आणि भगिनी, प्रथम माझ्या पांबराच्या वतीने वयोवृद्ध मंडळीला साष्टांग नमस्कार करतो. आज ज्यांचं अभिष्ट चिंतन आहे असे आदरणीय मातोश्री यांना सुद्धा वंदन करतो. मंडळी, खूप काही बनवलं जातं, पण ह्या संस्थेच्या माध्यमातून समाजाची बांधिलकी जोपासल्या जाते, समाजाची बांधिलकी जोपासल्या जाते. आणि मैं बालक था गुरु मैं बालक था आवारा, गुरु चरण का मिला मुझे सहारा, निकल गया प्यारे मुझे मिल गया सब कुछ आवारा. खरोखर म्हणजे भगवान शंकराचे तिसरे नेत्र प्रमाण यांच्या संस्थेमध्ये अनाथ मुलाकरता असेल, गोरगरिबाकरता असेल, सामाजिक बांधिलकी अंतकरणातून आदरणीय आपले देवेश भैया.